मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येच्या कटामध्ये धनंजय मुंडेंचा जवळचा माणूस हा अटक झालेला आहे अशी माहिती आहे की हा जो आत्ता अटक झालेला व्यक्ती आहे तो धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती आहे त्यांचा तो पीय आहे धनंजय मुंडेंच्या निकटवर्तीयांनी जी काही माहिती दिलेली आहे ती अतिशय धक्कादायक आहे या माहितीनं धनंजय मुंडे अडचणीत येऊ शकतात या माहितीनं धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे धनंजय मुंडेंच्या जवळच्या माणसानं जी काय माहिती सांगितलेली आहे ती अतिशय धक्कादायक आहे पोलिसांनी नेमकं काय सांगितलेलं आहे धनंजय मुंडेंच्या जवळच्या माणसानं म्हणजेच अटक झालेल्या माणसानं काय सांगितलेलं आहे हे सगळं काही समोर आलेलं आहे नेमकं सत्य काय आहे धनंजय मुंडेंच्या जवळच्या माणसानं नेमकं सांगितलं काय आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे नमस्कार मंडळी महाराष्ट्र घरामोडी या चॅनलमध्ये आपले सर्वांचं मनापासून स्वागत आहे तर चला व्हिडिओ जाणून घेऊया कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत असतो मंडळी धनंजय मुंडे यांचं वेगवेगळे आरोप पाहिले धनंजय मुंडेवर कशा प्रकारे आरोप झाले जयंगे पाटलांनी आरोप केले आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की हे सगळे आरोप खोट खोटे आहेत आणि सगळे आरोप हे त्यांनी फेटाळले मात्र आता धनंजय मुंडेंचा जवळचा माणूस म्हणजे धर धनंजय मुंडेंचा पी ए अटक झालेलं आहे आणि ती काही त्यांनी जी काय सांगितलेली आहे ते अतिशय धक्कादायक आहे धनंजय मुंडे यांच्या पी एनं जी काय माहिती दिली आहे ती खरी धक्कादायक म्हणावी लागेल कुठेतरी जरांगे पटलांच्या हत्येच्या कटामध्ये धनंजय मुंडे यांचा संबंध नाही असं सांगत असताना आता मात्र धनंजय मुंडे यांचा पी एच अटक झाल्यानं कुठंतरी एक मोठं कनेक्शन उघड पडतंय की काय असा प्रश्न पडलेला आहे कारण जरांगे पटलांनी एक आरोप केला होता की धनंजय मुंडेचा पीए म्हणजेच कांचन साळवी हा पीए आहे आणि त्या पीएनच माझ्या हात्येच्या कटाची सुपारी घेतली होती अमोल खुने आणि दादा गरुड या माणसाला देण्याचं ठरवलं होतं किंवा दिली होती आणि यामध्ये त्यान पियेनं काय सांगितलेलं आहे सालवी हा कांचनसाळवी कोण आहे तर धनंजय मुंडेंचा अतिशय जवळचा कार्यकर्ता हा मानला जातो आणि धनंजय मुंडेंच्या एक प्रकारे प्रत्येक गोष्टीमध्ये त्याचा सहभाग राहत असतो धनंजय मुंड्यांकडून त्याची वेगवेगळी वेग वेग कामं तो करून घेत असतो जसं की वेगवेगळे वेग वेग वे मुद्दे अप्रुव्हल करायचे असतील किंवा त्यांचा कॉन्ट्रॅक्ट ॲप्रुव्हल करायचे असतील काही कामं असतील रस्त्याची कामं असतील वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट असतील ही सगळे कामं साळवी हा धनंजय मुंडे यांच्याकडून करून घेत होता किंवा एक प्रकारे धनंजय मुंडे यांच्या जवळचा ओळखीचा अशा प्रकारचा हा कांचन साळवी होता आणि या कांचन साळवीला अटक झालेली आहे कांचन साळवीनं जे काय पोलिसांसमोर सांगितलेलं आहे ते अतिशय धक्कादायक आहे कांचन साळवीनं सांगितलं की जरांगे पाटील आणि या सगळे जे माणसं आता समोर आलेत आरोपी हे सगळे जवळचे माणसं आहेत अमोल खुने असतील किंवा दादा गरुड यांचे जुने संबंध आहेत जवळचे लोक आहेत आणि जरांगे पाटलांचा डाव होता की माझ्या थ्रो म्हणजेच कांचन साळवीच्याद्वारे धनंजय मुंडेसोबत धनंजय मुंडे यांना फसवायचा कशाप्रकारे धनंजय मुंडेंचे ज्या वेगवेगळ्या रेकॉर्डिंग कॉल रेकॉर्डिंग जसं की वेगवेगळ्या नोट जोडून ज्या की खाऱ्या नसतील मात्र त्याला कटकूट करून किंवा बनावट करून हा कांचन साळवी यांना देणार आणि अमोल खुने असतील किंवा दादागरुड असतील हे जरांगे पाटलांकडे देणार आणि याच्यातून कुठंतरी धनंजय मुंडे यांना फसवण्याचा प्रयत्न हा होता अशा प्रकारची मान्यता कांचन साळवी यांनी दिलेली आहे आणि कांचन साळवीनं अतिशय धक्कादायक आरोपसुद्धा सुद्धा केलेले आहेत की मी धनंजय मुंडे यांचा जवळचा आहे मी धनंजय मुंडे यांच्या सोबत काम करत होतो धनंजय मुंडे यांची माझी चांगली ओळख होती अशा प्रकारचं कांचन साळवी यांना सांगितलं होतं जे काय असेल ते धनंजय मुंडेसोबत मी कामं केलेली होती आणि माझ्यासोबत अमोल खुने ही याची ओळख होती अमोल कोण होता तर माझा पाहुणा होता किंवा माझ्या जवळचा होता आणि या अनुषंगानं अमोल खुने हिची माझी चांगली ओळख होती मात्र माझी दादा गरुड या व्यक्तीशी कुठलाही संबंध आलेला नव्हता अशा प्रकारचं अमोल खुने सांगितलं दत्ता साळवीनं सांगितलं होतं मात्र दत्ता साळवी आणि अमोल खुने यांना दादा गरुडची भेट घालून दि घालून दिल्यासुद्धा बोललं आणि दादा गरुड हा अशा प्रकारच्या कॉल रेकॉर्ड रेकॉर्ड्स मागत होता वेगवेगळ्या वे, गोष्टी मागत होता आणि कुठेतरी धनंजय मुंडेंना या सगळ्यामध्ये फसवण्याचा प्लॅन हा जरांगे पटलांचा होता अशा प्रकारचं कांचन साळवी या नावाच्या व्यक्तीनं सांगितलेला आहे जो की धनंजय मुंडे यांचा पी ए मानला जातो आणि हा संशयित आरोपीसुद्धा मानला जातो पहिले तर ह्याला अटक झाली नव्हती हा पुढे आला नव्हता कुठे गायब होता माहिती नव्हतं मात्र काल पुढे आला आणि त्यांनी पुढे आल्यानंतर अशा प्रकारचे आरोप किंवा कशा प्रकारची माहिती देण्याचा एक प्रकारे प्रयत्न केलेला आहे जी माहिती आता महाराष्ट्रात खळबळ ओढून दिलेली आहे आणि अतिशय धक्कादायक माहिती म्हणावी लागेल धनंजय मुंडे यांचा कुठेतरी पी ए मानला जाणारा हा कांचन साळवी नेमका कोण होता काय होतं अजूनसुद्धा बाकी आहे मात्र हा बीडचा धनंजय मुंडे यांचा जवळचा कार्यकर्ता होता हे तर समोर आलेलंच आहे म्हणून आता पाहणं महत्वाचं आहे की ह्या कांचन साळवेला नेमकं अजून पुढची काही माहिती आहे का काय का? नाही किंवा या सगळ्या आरोपीच्या कटामध्ये कोणाचं नाव उघड होते हे सगळं काय पुढे येणं अजून बाकी आहे लवकरच ते पोलिसांनी जाहीर करतील मित्रांनो तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या हक्काच्या महाराष्ट्र घडामोडी या चॅनेलला सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा आणि भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत मनापासून धन्यवाद